चप्पल घालून बोट घालून कुणी येऊ नका. हे इथलं चप्पल घालून तुमची चप्पल काढा. चप्पल संपल्या तर बाकी ठिकाणी थांबा, दुसऱ्या टीमकडे या.
ही आपल्याकडे पूर्ण इकोची व्यवस्था आहे याच्यामध्ये. पूर्ण रजाची सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय ब- हे
कन्सल्टिंग माहीत होती.
नाही नाही, असं काय झालं?
छोटं होतं.
कुणी काम केलंय?
सर, आम्ही
हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
नाही, स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशा तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही.
ठीक आहे.
ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
येस.
हे मी जे क- बघतो बारीक, मला हाऊस नाही. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का? एसीच्या खाली काय आहे?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा. ते मी लावायला येतो. मला मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो.